नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज शनिवार आणि आज तारीख एकवीस सप्टेंबर रोजी महत्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. मित्रांनो, जे कोण नवीन असेल चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रांना आपला शेअर करा, जेणेकरून जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होईल. ठीक आहे, आपण चालू करूया आजचा दिवस. मित्रांनो, महत्वाचा म्हणजे आंतरराष्ट्रीय शांत शांतता दिन म्हणून आपण साजरा करतोय. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय शांतता दिन. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय शांतता दिन पाहायला गेलं, थोडासा आपण अभ्यास केला. आंतरराष्ट्रीय शांतता दिन एकवीस सप्टेंबर रोजी जगभरात साजरा केला जातो. प्रथमच सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये साजरा करण्यात आला आणि दोन हजार एक मध्ये महासभेने पंचावन्न दोनशे ब्याऐंशी ठराव लक्षात ठेवा स्वीकारला, ज्याने एकवीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा आणि युद्ध विराम शांतता दिन म्हणून स्थापित केला होता. लक्षात असू दे. ठीक आहे, आजचा पहिला पॉईंट मित्रांनो, महत्वाचा पहिला प्रश्न आजचा आपल्याला पाहायचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आलेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. जर आपण पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यातून आलेले आहेत. सातारा फर्स्ट नंबरला, सेकंड नंबरला कोल्हापूर आहे, तीन नंबरला आपला अहिल्यानगर आहे आणि चार नंबरला वाशिम आहे. ठीक आहे, एकूण चार. काय सांगता येईल, राज्यात आतापर्यंत नऊ लाख ब्याण्णव हजार अर्ज आलेत. नऊ लाख ब्याण्णव हजार तीनशे त्रेसष्ट तीनशे त्र्याहत्तर अर्ज आले, त्यापैकी सहा लाख एकतीस हजार ऐंशी अर्जांना मान्यता देण्यात आलेली आहे. ते पण माहिती सामाजिक कल्याण विभागाकडून देण्यात आलेली आहे. सर्वाधिक दोन लाख सेहेचाळीस हजार सातशे एकोणतीस अर्ज पुणे विभागातून आले आहेत. त्यापैकी पाहिलं गेलं एक लाख एकोणतीस हजार आठशे बारा अर्ज सातारा जिल्ह्यातून आलेले आहेत. ठीक आहे, वयोश्री योजना पाहायला गेली, लक्षात ठेवा, ही काय आहे की वृद्धांना अनुदान देण्याचं काम करतं. ठीक आहे, महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे. ठीक आहे, दुसरा पॉईंट मित्रांनो, मत्स्य व्यवसाय विभागाने कोणते अभियान सुरू केले आहे? स्वच्छता ही सेवा हे अभियान सुरू केले आहे. ठीक आहे, स्वच्छ स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे त्याचा थीम आहे, लक्षात ठेवा. स्वच्छ भारत मिशनचा एक भाग असलेल्या उपक्रमाचा उद्देश स्वच्छता आणि स्वच्छतेची बांधिलकी वाढवणे आहे. उपक्रमामध्ये स्वच्छता आहे ना, पखवाड्यादरम्यान मोठ्या प्रमाणात स्वच्छता एक पेड के माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण आणि विविध स्पर्धांचा समावेश असेल. लक्षात असू दे, स्वच्छता ही सेवा मत्स्य विभागाने सुरू केली आहे. नेक्स्ट प्रश्न, गोव्यात मेरीटाईम स्टेट डेव्हलपमेंट काउन्सिल कितवी झाली आहे? तर उत्तर आहे विसावी झालेली आहे. गोव्यातील मेरीटाईम स्टेट डेव्हलपमेंट काउन्सिल भारताच्या सागरी क्षेत्रासाठी प्रमुख परिणामसह संपन्न झाली. केंद्र सरकार राज्य केंद्रशासित प्रदेशाहून ऐंशीहून अधिक गंभीर समस्यांचे निराकरण करण्यात आले. बंदर आधुनिक कनेक्टिव्हिटी, अनुपालन, सागरी पर्यटन, नॅव्हिगेशन टिकाऊपणा, बंदर सुरक्षा यावर चर्चा झाली आणि संकटग्रस्त जहाजांसाठी आश्रयस्थान तयार करणे, बंदरावर किरणोत्सारी शोध उपकरणे बसवणे यासारखे नवीन आव्हाने हाताळण्यात आली आहेत. सुधारित कामाच्या परिस्थिती नाविकांना आवश्यक कामगार म्हणून ओळखले जाते. हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. स्पर्धा चालवण्यासाठी राज्य बंदर रँकिंग सिस्टीमवर चर्चा करण्यात आली. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी हे धोरण संरेखन आणि बिगर प्रमुख बंदरांच्या वाढीमध्ये एम एस डी सीच्या भूमिकेवर प्रकाश टाकला, जेणेकरून बंदर पूर्णपणे विकसित झालं पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट तिसरा क्वेश्चन, वर्ल्ड फूड इंडिया चोवीस समिट कितवी आवृत्ती आहे? आपण थोडंसं डिटेल पाहिलं, चोवीसवी समिट आहे, भारतातील सर्वात मोठी फूड समिट आहे. एक एकोणीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान तिसरी आहे आणि कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये मुख्यालय आहे. ठीक आहे. होस्ट अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय, भागीदार देश जपान सोबत आहे आणि फोकस देश व्हिएतनाम आणि इराण आहे. ठीक आहे. आणि उद्देश भारतातील अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. ही तिसरी आवृत्ती आहे. कितवी आहे? तिसरी आवृत्ती आहे, माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नाल्को नॅशनल अल्युमिनियम कंपनी लिमिटेडचे लक्षात ठेवा सीएमडी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे बिजेंद्र प्रताप सिंग, है ना. याची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी नवरत्न कंपनीमध्ये आणि मुख्यालय भुवनेश्वर ओडिशा आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. ठीक आहे. ओएनडीसी वर भारताचे पहिले zero commission food delivery app कोणी लॉन्च केले आहे? तो वायू W A A Y U ने केले. काय आहे? W Y A A Y U ने ओएनडीसी वर भारताचे पहिले zero commission food delivery app launch केले आहे. डब्ल्यू ए ए वाय यू भारतातील पहिले शून्य कमिशन फूड डिलिव्हरी ॲप आता open network for digital कॉमर्सवर थेट तयार होणार आहे. मे तेवीस मध्ये लॉन्च झाल्यापासून याने प्रमुख शहरामध्ये तीन हजारहून अधिक रेस्टॉरंट सोबत भागीदारी केली आहे आणि ग्राहकांना डिलिव्हरीवर शून्य कमिशन मिळेल याची खात्री करून रेस्टॉरंटसाठी ऑर्डर वाढवण्यासाठी टाटा नियो आणि ओलाशी सहयोग साधला आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बातम्यांमध्ये दिसलेले इरुला जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? उत्तर आहे तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटका, तीन राज्यांमध्ये जास्त करून आढळते, लक्षात असू दे. पुढील प्रश्न आठवा, कोणत्या मंत्रालयाने नुकतेच भागधारक आणि अधिकारी यांच्यातील संवाद सुधारण्यासाठी जनसुनवानी पोर्टल सुरू केले आहे? उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने ते सुरू केलेलं आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. पुढील प्रश्न मित्रांनो नववा, अलीकडे कोणत्या देशात सौर पॅनलमध्ये स्फोट झाले आहे? लेबनॉन देशातच झालेला आहे. कुठे? लेबनॉन देशात झालेला आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न मित्रांनो, कोणता देश लवकर स्वतःचे कार्बन मार्केट सुरू करणार आहे? आपला देश, आपला आपला देश कोण? भारत देश है ना, माझा भारत देश आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, WHO ने म्हणजे हू ने अलीकडे कोणत्या देशाला कुष्ठरोग मुक्त करणारा जगातील पहिला देश म्हणून घोषित केला आहे? उत्तर आहे जॉर्डन देशाला केलेला आहे. काय खासियत आहे? जागतिक आरोग्य संघटनेने अधिकृतपणे जॉर्डनला जागतिक स्तरावर कुष्ठरोग दूर करणारा पहिला देश म्हणून ओळखला आहे, जे सार्वजनिक आरोग्यातील एक महत्वपूर्ण टप्पा म्हणून तो त्यांनी पार केला आहे. WHO चे महासंचालक है ना डॉक्टर टेड्रोस अधोनोम है ना, सॉरी डॉक्टर टेड्रोस अधोमन ग्रेबेयेसस यांनी यांनी यशाची प्रशंसा केली आणि कुष्ठरोगाशी संबंधित कलंक कमी करण्यासाठी आणि प्रसार थांबवण्यासाठी सामूहिक प्रयत्नावर भर दिला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो बारावा, इलॉन मस्कच्या कंपनीने अंदाजासाठी तयार केलेले एक उपकरण काय आहे व त्याचे नाव काय आहे? तर उत्तर आहे ब्लिंड साईट, है ना, लक्षात ठेवा, B L I N D S I G S T लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो तेरावा, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे न्यायमूर्ती सुरेश कुमार केत, है ना, न्यायमूर्ती सुरेश कुमार केत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग कधीचा कायदा आहे? उच्च न्यायालय हाय हायकोर्ट काय ऍक्ट म्हणजे एकोणीसशे अठराशे बासष्टचा कायदा आहे. ठीक आहे, पहिला मुंबई, मद्रास, कलकत्ता आणि चौथा अलाहाबाद मध्ये स्थापन झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. आणि पाहायला गेलं हायकोर्टसाठी आर्टिकल किती आहे? दोनशे चौदा आहे. ठीक आहे, आणि सुप्रीम कोर्टसाठी किती आहे आर्टिकल एकशे चोवीस भारतीय राज्यघटना आहे ना, आणि डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी किती आहे? दोनशे तेहतीस, लक्षात ठेवा. हे तिन्ही पॉईंट आपल्या डोक्यात बसणं गरजेचं आहे. पुढील प्रश्न मित्रांनो चौदावा, आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनसचे उद्घाटन करण्यात आले असून भारताच्या सागरी पायाभूत सुविधांचा एक प्रमुख भाग आहे, ते कोठे स्थापन करण्यात आले आहे? तो उत्तर आहे तुतीकोरिनमध्ये स्थापन करण्यात आले. कुठं? तुतीकोरिन तमिळनाडूमध्ये, लक्षात ठेवा, तिथे स्थापन करण्यात आलेलं आहे. तमिळनाडूमध्ये तुतीकोरिन आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आले, त्याचे वर्णन भारताच्या सागरी पायाभूत सुविधांचा एक प्रमुख भाग आहे, है ना. हे टर्मिनस व्हीओ चिदंबरम चिदम चिदंबरनार बंदराची क्षमता वाढवते, भारताच्या विकसित राष्ट्र बनवण्याच्या ध्येयात योगदान सुद्धा देतं. आणि या चौदा मीटरपेक्षा जास्त खोल मसुदा आणि तीनशे मीटर लांब बर्थ आहे, ज्यामुळे लॉजिस्टिक खर्च कमी होण्यास आणि परकीय चलन वाचवण्यात मदत होते. टर्मिनल लैंगिक विविधतेला प्रोत्साहन देते, त्यात चाळीस टक्के कर्मचारी महिला आहेत, खूप खासियत आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो पंधरावा, स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस चे थीम काय आहे मित्रांनो? स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता. ठीक आहे, है ना. ऍक्च्युली मोहीम सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान चालणार आहे, लक्षात ठेवा. ते थीम आहे स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता. मत्स्य मत्स्यालय सरकारने सुरू केलंय. जनजागृती करणे आणि स्वच्छतेच्या उपक्रमामध्ये लोकसहभाग वाढवणे हा मोहिमेचा उद्देश आहे. देशभरातील आव्हानात्मक दुर्लक्षित कचरा क्षेत्राला लक्ष करून मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहिमेवर लक्ष केंद्रित करणे हा त्याचा उद्देश आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सोळावा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ अंतर्गत राजे यशवंतराव होळकर महामेष योजना कोणत्या जिल्ह्यांना लागू नाही? तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगरांना लागू नाही, हे लक्षात असावं. काय आहे खासियत पाहूया. स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सुवि सोयी सुविधा वीस मेंढ्या एक मेंढ्यानार मेंढगटीचे पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत मेंढी कट वाट, वाट, वाटप योजनेचे लाभार्थी नसलेल्या परंतु स्वतःच्या मेंढ्या आहेत सुधारित प्रजातींच्या मेंढ्यांवरती पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करणार आहे आणि पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देणार आहे. मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देणार आहे आणि हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरिता गासड्या बांधण्याची यंत्र खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान देणार आहे आणि पशुखाद्य का-, कारखाने उभारण्यासाठी पन्नास टक्के अनुदान देणार. सगळे अनुदान डोक्यात ठेवा, एकदा लिहून करावे. जे उपयुक्त M P S C, U M P S C किंवा कोणती तत्सम परीक्षा असेल, जी पोलीस भरती असेल किंवा कोणतीही असेल, त्यासाठी प्रत्येक पॉईंट हा आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जगात सर्वाधिक आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारे देश कोणते? तर पहिला आहे अमेरिका, दुसरा आहे रशिया आणि तिसरा आहे चीन. आणि भारतात एकूण चौतीस आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत. अमेरिकेत एकशे दोन समथिंग विमानतळ आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, रशियात किती, भारत किती, चौतीस आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न अठरावा, राष्ट्रीय युद्ध स्मारक कविता एनसीईआरटी कितवीच्या अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला? तर उत्तर आहे सहावी मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एनसीईआरटी काय आहे पाहूया आपण. राष्ट्रीय युद्ध स्मारक कविता त्यामागच्या भावनेला दाद देणारी वीर अब्दुल हमीद नावाचा अध्याय brave heart S Q M H company म्हणजे क्वार्टर मास्टर हवालदार यांना सन्मानित करतो. कोण? वीर अब्दुल हमीद, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. कंपनी क्वार्टर मास्टर हवालदार होते, त्यांना या, या कविता सन्मान करण्यात. अब्दुल हमीद ज्यांनी एकोणीशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात देशासाठी लढताना सर्वोच्च बलिदान दिले. शालेय मुलांमध्ये देशभक्ती, कर्तव्यनिष्ठा, धैर्य आणि त्याग ही मूल्य रुजवण्यासाठी नॅशनल वॉर मेमोरियल म्हणजे एन डब्ल्यू एम ही कविता आणि वीर अब्दुल अहमीद हमीद या नावाचा अध्याय या वर्षापासून इयत्ता सहावीच्या एनसीईआरटी अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येणार आहे. कोण नाव आहे त्यांचं? वीर अब्दुल हमीद, एकोणीसशे पासष्ट भारत पाकिस्तान युद्ध, लक्षात ठेवा. पुढचा कालचा प्रश्न होता, केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय कोणते मोबाईल ऍप्लिकेशन अनावरण केले आहे? तर रंगीन मच्छी हे अनावरण केलेले आहे. आणि तुम्हा सर्वांना आजचा प्रश्न मित्रांनो, महत्वाचा प्रश्न जो आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचा आहे, चर्चेत असलेली प्रतिभा अनमोल खरब ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेबल टेनिस, बॅडमिंटन, घोडेस्वार यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं मित्रांनो. आणि संपूर्ण प्रश्न महत्वाचे शनिवारचे आपण प्रश्न घेतलेत, जे आपल्याला उपयुक्त असा घटक आहे, लक्षात ठेवा, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, उद्या याच टाइमाला उद्या इथे आपण भेटूया. रविवारचा दिवस असतो, आपण मॅरेथॉन घेतो दर आठवड्याचे आणि परिपूर्ण आपल्याला मदत होते मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टाइमाला current affairs, weekly current affairs marathon घेऊया आपण. ठीक आहे, धन्यवाद, thank you मित्रांनो.